राज्यातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराचे मुद्दे चव्हाट्यावर आणून रान उठवणाऱ्या सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांचे पती anish damania यांची महाराष्ट्र सरकारला शाश्वत विकासाबाबत सल्ला देणाऱ्या आणि धोरण ठरवण्यात महत्त्वाची भूमिका पार पाडणाऱ्या इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेच्या मानद सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. राज्य सरकारला शाश्वत विकासाबाबत सल्ला देणारी संस्था म्हणून मित्राची ओळख आहे. anish damania यांच्या या नियुक्तीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. तर anish damania यांच्या नियुक्तीवरून आमदार रोहित पवारांनी anjali damania यांच्यावर निशाणा साधलाय. दमानिया कुटुंबाचे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील कॉम्बिनेशन निश्चितच महत्त्वपूर्ण राहील असा टोला रोहित पवारांनी लगावलाय. अनिशजी यांचे आर्थिक विकासाच्या क्षेत्रात सरकारला मार्गदर्शन लाभणार आहे. दमानिया कुटुंबाचे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातलं कॉम्बिनेशन निश्चितच महत्त्वपूर्ण राहील. पुनश्च एकदा अभिनंदन असं ट्विट रोहित पवार यांनी केलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.